सहस्रष्टान्धनामोभाय
समाकृत
समाक्रोदमास वीजाः स्वभवते धनधा न्यापाशोगोत्रकीर्तिमानतुलाञ्च सुखा समाश्नुते।
दिवि दिवि
देवी यो वैतां ब्रह्मो वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि।
तन्नो ब्रह्म प्रचोदयात्।
ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि। महिमानः सचन्दयत रघुतोला। व्यवस्थित ठेवा. उजव्या हातात कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। यो वैता. आपल्या समोर आपण देवाची केलेली आरतीचं जे तबक कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः.
ओम समुद्र
स्वस्ति पर्यन्ताय त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. ओम भूर्भुवः नारायणि नमोस्तुते. ओम भूर्भुवः स्वाहा भवानी शंकराय स्वाहा भवानी शंकराय सांगाय सहपरिवाराय सांगाय सहपरिवाराय नमः. कर्पूरार्तिक्यदीपं समर्पयामि. समर्पयामि. स्वयंसेवक कोण आहेत त्यांनी लाईट लावून घ्या.
आरतीचं समोर ठेवून द्या. आरतीचं समोर ठेवून द्या. ठेवताना व्यवस्थित ठेवा.
स्वयंसेवक आहेत त्यांनी लाईट लावा.
कोणाच्या साडीला
आपल्या हातातली आरती आपल्या आपल्या हातातली आरती आपल्या समोर ठेवा.
कोणाच्या साडीला
खाली
साडी वस्त्र वगैरे सांभाळा.
जवळ असलेलं ब्लाऊज पीस, साडी, रुमाल, नॅप.
रुमाल, नॅपकिन ह्या कुठल्याही वस्तूला दिवा न लागता व्यवस्थित ठेवा. उजव्या हातावर पळीभर पाणी घ्या. फिरवा. दिव्यात पाणी न पाडता गोल पाणी फिरवा. दिव्यात पाणी न पाडता गोल पाणी फिरवा.
जलेन शीतलीकरणां पुष्पेण
जलेन शीतलीकरणाम.
पुष्पेण देवता वंदना.
देवताभिवंदना.
दोन झाले. कोणीही जागेवरनं उभं राहायचं नाहीये. जे उभं राहिले त्यांनी खाली बसून घ्यायचं आहे. हातामध्ये प्रत्येकाने एक एक फूल घ्यायचं आहे. ओम त्र्यंबकं यजामहे घ्यायचं आहे. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टि.